नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनल आपलं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चाललो आहे काळाचौकी या ठिकाणी. या ठिकाणी असल्या अभुदया नगर आपण या ठिकाणी चाललो आहे. या ठिकाणी एक भव्य दिव्य असा कोकण महोत्सव चालू आहे. दिनांक चौदा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर या कालावधी संध्याकाळी पाच वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत या कालावधी भव्य दिव्य असा कोकण महोत्सव चालू आहे. या कोकण महोत्सव विविध प्रकारचे स्टॉल्स असणार, ते आपण जाऊन बघणार आणि कोणते कोणते काय काय कलेक्शन या ठिकाणी असेल ना ते आपण जाऊन बघणार. तो कोणताही नव्हता, आपण चाललो आहे काळा चौकीला अभुदया नगर येथे कोकण महोत्सव बघायला. चला जाऊया मित्रांनो, यावं कोकण अपदस आहे, चला जाऊया. तर मित्रांनो, ह्या कोकण महोत्सव पहिला स्टॉल्स आपण बघतो लेडी कॉस्मॅटिक कलेक्शनचा आहे. या ठिकाणी पिना असेल, काही घ्या, आपण या ठिकाणी लगभग बघाल ना कोणती वस्तू घ्या दहा रुपये. डॉल असेल, चैन्स असेल किंवा बांगड्या असतील, विविध प्रकारचं कलेक्शन या ठिकाणी, छोटे पिन असतील, अशा प्रकारे आपण बघू शकता. आणि ना खूप खूप काही गोष्टी आहेत त्या दहा रुपयामध्ये मुबलक दरामध्ये भेटतात. सुंदर प्रकारचे आपण बघू शकता या ठिकाणी ना अशा प्रकारच्या ना या ठिकाणी बांगड्या पण आहेत. तर खूप छान आणि सुंदर असं कलेक्शन या ठिकाणी बघू शकता आपण. कोणतीही घ्या, एक सेट घ्या दहा रुपये अशा प्रकारे. अशा प्रकारचे पहिला स्टॉल आपण बघायला खूप छान आहे, सुंदर आहे. कोणतीही कोणती आपल्या मनाला पसंत ती गोष्ट घ्या दहा रुपये. मित्रांनो, पुढील स्टॉल हा स्टेशनरीचा स्टॉल आहे. आपण या ठिकाणी बघा ना पेन, पेन्सिल, खोड लब्बर किंवा पेन, ग्लो स्टिक किंवा गमाच्या शाळेच्या सगळ्या वस्तू या ठिकाणी, छोट्या मोठ्या वस्तू ना, खोड लब्बर या सगळ्या गोष्टी ना दहा रुपयामध्ये भेटतात सेटमध्ये. ग्लू स्टिक असतील, पेन असेल, पेन्सिल असेल, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे कवर्स असतील, योग्य दरामध्ये दहा रुपयामध्ये भेटतात. मित्रांनो, पुढील स्टॉल आहे आपली आवड कोकणाच्या. यामध्ये खानदेशी मसाले, कोल्हापुरी मसाले, मालवणी मसाले, उडदाचे पीठ, लाडू, कुळथाचं पीठ अशा प्रकारचे विविध प्रकारचे कलेक्शन या ठिकाणी आहे. ते पण मुबलक आणि स्वस्त दरामध्ये. खूप कोकण खूप छान भेटतो या ठिकाणी. तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे कोकणाचे घरगुती उत्पादन. आपण या स्टॉलवर बघाल ना विविध प्रकारच्या कुरड्या, पापड, ते पण खूप छान आहे. लाल पापड असतील किंवा कुरड्या असतील, खूप छान आणि योग्य दरामध्ये भेटतात या ठिकाणी. तर मित्रांनो, पुढील स्टॉलवरती ना विविध प्रकारची लोणची भेटतात. आंब्याचं लोणचं असेल, लिंबाचं लोणचं असेल, करवंदाचं लोणचं असेल किंवा विविध प्रकारची लोणची या ठिकाणी भेटतात. आपण कोणतं पण घ्या, ऐंशी रुपये अर्धा किलो अशाप्रमाणे या ठिकाणी भेटतं. हा पुढील स्टॉल आहे श्री दुर्गा जयपुरी मुखवसे. या स्टॉलवरती ना विविध प्रकारचे मुखवसे आपण बघताय. लगभग ना एकशे वीस मुखवसे या स्टॉलवरती आहेत, विविध प्रकारचे आहेत. तर ऐंशी रुपये पाव किलो किंवा बाकी पण आहेत चारशे रुपये पाव किलो असं पण आहेत. विविध प्रकारचे मुखवसे या ठिकाणी आहेत. मित्रांनो, पुढील स्टॉल आहे श्री स्वामी समर्थ मसाले. या ठिकाणी थालीपीठचा असेल किंवा मसाले, गावठी.
मित्रांनो, पुढील स्टॉल आहे खानदेशी खाद संस्कृती. आपण या स्टॉलवर बघा ना, महोत्सवमध्ये वि अरे एवढ्या मोठ्या प्रकारची पुरणपोळी आहे ना, लगभग एका पुरणपोळी पाच ते सहा माणसं खाऊ शकतात एवढी पुरणपोळी आहे. आपण बघू शकता. नंतर ना ते अशा प्रकारे होते आणि सर्व केली जाते. तसेच ना या ठिकाणी झुणका भाकर असेल किंवा असे विविध विविध पदार्थ या ठिकाणी भेटतात. मित्रांनो, पुढील स्टॉल बघा ना, हॉटेल मालवणी. बघताच तोंडाला पाणी सुटतं. अशा प्रकारे बांगडा फ्राय असो, कलेजी फ्राय पेटा असो किंवा बाबा चिकन फ्राय, सुकं चिकन, ओलं चिकन, तसेच या ठिकाणी सोलकढी पण भेटते, ती पण. मित्रांनो, पुढील स्टॉल हा ना आपण बघाल बॅगेचा स्टॉल आहे. लेदरच्या बॅग असो किंवा इतर अनेक व्हरायटीच्या बॅगा या ठिकाणी आहेत. शंभरपासून तीनशे रुपये ते पाचशे रुपयापर्यंत बॅगा, छोट्या छोटे, मोठ्यात मोठी बॅग. मित्रांनो, पुढील स्टॉल आहे साई मंचुरियन. आपण या स्टॉल बघा ना बघाल ना तर मंचुरियन, व्हेज मंचुरियन असेल, व्हेज बिर्याणी असेल, तसेच पुलाव असेल, दाबोली असेल, मोठे पापड. या कोकण महोत्सवामध्ये पुढील स्टॉल आपण बघ- बघताल ना तर लहान मुलांच्या खेळण्याचा स्टॉल आहे. एक भव्य दिव्य असा स्टॉल आहे. सगळे सगळी खेळणे आहेत, मोठ्या छोट्या छोट्या छोटे खेळणं असेल किंवा मोठ्यात मोठं खेळणं असेल, या ठिकाणी सगळं भेटतं. ते पण उ- उत्तम दरामध्ये स खूप छान अशी खेळणी या ठिकाणी भेटतात. या कोकण महोत्सवामधील हा रंगकला मंच आहे. आपण बघू शकता या ठिकाणी विविध सांस्कृतिक कला कलेक्षेत्राचे कार्यक्रम या ठिकाणी होतात.
दोनशेला एक, साडेतीनशेला जोडी.
जोडी कुठली पण घ्या सर.
कुठली पण घ्या. ही टू फिफ्टीला आहे, ती फाय हंड्रेडला आहे.
अच्छा. या कोकण महोत्सवामध्ये आपण बघाल ना, विविध प्रकारची खायची पानं किंवा स्पेशल पान किंवा बनारसी पान, गोड पान असेल, अशा विविध प्रकारचे पानाचे कलेक्शन या ठिकाणी आहे. खूप छान खायला खूप गो- स्वादिष्ट आणि गोड असतात. हे पण अशा प्रकारे या ठिकाणी भेटतात. मित्रांनो, हा होता अभुदया नगर काळाचौकी या ठिकाणी भव्य दिव्य असा कोकण महोत्सव. या कोकण महोत्सव बघायला विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत. कोकणातील स्टॉल असते, तसेच खानदेशाचा पण स्टॉल्स असतात, खेळणे असेल किंवा प्लेईंग झोन असेल, विविध प्रकारचे या ठिकाणी एक भव्य दिव्य असा कोकण महोत्सव आहे. लगभग दोन ते तीन दिवस उरलेत, तर अजून एक भव्य दिव्य असा कोकण महोत्सव आहे. आपला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.